नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात फसवणुकीचा एक धक्कादायक प्रकार समोर आला असून नातेवाईकाच्या अपघाताचा खोटा बनाव रचत एका ग्राहक सेवा केंद्र चालकाची तब्बल 80,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा येथील तुषार विठ्ठल कदम, वय वर्ष 35, हे राहुरी फॅक्टरी येथे ग्राहक सेवा केंद्र चालवत असताना आरोपी राहिल युनुस शेख, राहणार नाशिक, याने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने त्यांचा विश्वास संपादन केला. तुमच्या नातेवाईकाचा अपघात झाला आहे असा खोटा संदेश देत मानसिक दबाव निर्माण करण्यात आला. घाई, भीती आणि गोंधळाचा फायदा घेत आरोपीने बँक ऑफ इंडियाचे खाते फ्रीज होईल असे भासवले. यानंतर एका अनोळखी फोन पे वापरकर्त्याच्या माध्यमातून ऑनलाईन व्यवहाराचा सापळा रचून फिर्यादीकडून 80,000 रुपये रोख स्वरूपात उकळून आरोपी पसार झाला. ही घटना 24 सप्टेंबर 2025 रोजी घडली असली तरी तब्बल 4 महिन्यानंतर 21 जानेवारी 2026 रोजी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या BNS कलम 318(4), 318(5) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे पुढील तपास करत आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.